हनुमान चालीसावरून ठाकरेंच्या घरासमोर बसणाऱ्या नवनीत राणा यांनी तिकिटासाठी भाजपमध्ये प्रवेश केला आणि मात्र त्यांचा अमरावतीतून पराभव झाला. जनतेनं त्यांना नाकारले. 2019ला अपक्ष निवडणूक लढून राष्ट्रवादीचा पाठिंबा घेऊन खासदार झालेल्या राणा यंदा भाजपमध्ये प्रवेश करून चुकल्या का? बच्चू कडूंशी पंगा घेणं राणांना भोवलं का? नवनीत राणांचा पराभव ravi rana यांनी केल्याचा आरोप का केला जातोय? या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. भाजपकडून नवनीत राणा आणि महाविकास आघाडीकडून बळवंत वानखेडे असा सामना होणार असं दिसत असताना महायुतीचे घटक असलेल्या बच्चू कडू यांनी बंड केलं आणि शिवसेनेतून दिनेश बूब यांना आयात करून prahar पक्षातर्फे उमेदवारी घोषित केली. अमरावतीची निवडणूक 26 एप्रिलला पार पडली. 4 जूनला निकाल लागला. अमरावतीमध्ये काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे यांचा विजय झाला. महायुतीचा भाग असलेल्या prahar जनशक्ती या पक्षानेही अमरावतीतून उमेदवार दिला होता. त्यांच्याच म्हणजेच बळवंत बूब या उमेदवाराला 85,300 मतं मिळालेत. म्हणजेच prahar जनशक्तीच्या उमेदवारामुळे राणा यांना मिळणारी मतं फुटली आहेत असं सांगितलं जातं. आता मी महत्त्वाच्या मुद्द्यावर येते, ते म्हणजे नवनीत राणा यांच्या पराभवाची कारणं काय याच्यावर. बच्चू कडू आणि ravi rana दोघे एकाच जिल्ह्यातले आहेत, पण या दोघांमध्ये विस्तवही जात नाही. Amravati जिल्ह्यामध्ये बच्चू कडू यांच्या prahar जनशक्ती पार्टीचा मोठा प्रभाव आहे. त्यांनी या ठिकाणी आपला उमेदवार तर दिलाच, मात्र राणांच्या विरोधात मोठा प्रचार देखील केला. याबद्दलच मध्यंतरी त्यांनी बोलताना एक विधान देखील केलं होतं, ते म्हणजे रवी राणामुळेच नवनीत राणांचा पराभव झाला असं ते म्हणाले. आता ते म्हणण्याचं नेमकं कारण काय पाहूयात. नवनीत राणा आणि ravi rana यांनी त्यांच्या प्रचारात प्रचंड आक्रमक आणि खालच्या पातळीवरची टीका केल्याचं देखील सांगितलं जातं. याबद्दलच बोलताना बच्चू कडू म्हणाले होते, आमदार ravi rana यांनी बच्चू कडू यांचे उमेदवार दिनेश बूब आणि महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखेडे यांच्यावर जोरदार टीका केली होती. नवनीत राणा यांच्या प्रचार सभेत त्यांनी बच्चू कडू यांचे उमेदवार दिनेश बूब यांच्यावर गंभीर आरोप केले होते. बळवंत वानखेडे यांच्या मतदारसंघात अंधार आहे, तिथं त्यांनी दिवे लावले नाहीत, त्यामुळे त्यांच्या विरोधात जनता आहे. तर दिनेश बूब हे दुपारी 12 वाजता झोपेतून उठतात, नंतर ग्लासवर ग्लास सुरू होतात, रात्री जुगार खेळतात. अशा उमेदवाराला मतदान करू नका, हे लोक निवडून आले तर अमरावतीकडे लक्ष देणार नाहीत, अशी टीका ravi rana यांनी केली होती. या सगळ्यामुळेच बच्चू कडू आक्रमक झाले आणि त्यांनी राणांच्या विरोधात जोरदार प्रचार केला. याबद्दलच बोलताना ते म्हणाले, जर ravi rana गप्प बसले असते तर नवनीत राणा या जिंकल्या असत्या, असं वक्तव्य करून नवनीत राणांच्या पराभवावरून बच्चू कडू यांनी रवी राणांना देखील टोला लगावला. महायुतीत असून देखील ravi rana आणि नवनीत राणा या दाम्पत्याने गेल्या 2 वर्षात महायुतीतील मित्रपक्षातील नेत्यांना वारंवार डिवचण्याचे प्रकार केले. रवी राणांनी उघडपणे माजी खासदार आनंदराव अडसूळ, आमदार बच्चू कडू यांना लक्ष्य केलं आणि त्यांचाच वचपा लोकसभा निवडणुकीत नेत्यांनी काढला.
बच्चू कडूंनी आपला उमेदवार दिला आणि अडसूळ यांनी आपण राणाचा प्रचार करणार नसल्याचं थेट सांगितलं. त्यामुळे अडसुळांची ताकद राणांना मिळाली नाही. अमरावतीत ज्या दिवशी अमित शहांची सभा होणार होती तेव्हाच बच्चू कडू यांच्यासाठी नाकारण्यात आलेलं मैदान, विकासाचे मुद्दे सोडत फक्त हिंदुत्वाचा केलेला प्रचार, हनुमान चालीसा, विनाकारणाची असलेली आक्रमकता, आदिवासी भागातील लोकांची नाराजी आणि भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी नवनीत राणा यांचा न केलेला प्रचार यामुळे आणि राणा दाम्पत्यांनी नेत्यांशी न जोपासलेले चांगले संबंध यामुळे त्यांचा पराभव झाल्याचं देखील विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्यामुळं नवनीत राणांचा पराभव ravi rana यांच्यासह या सगळ्या मुद्द्यामुळे देखील झाला असं आपण म्हणू शकतो. दरम्यान हे सगळे मुद्दे सोडून आणि कोणत्या मुद्द्यामुळे नवनीत राणांचा पराभव झाला असं तुम्हाला वाटतं, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.